दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबरला पार पडतीये. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आणि विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्यामध्ये यंदा काट्याची टक्कर होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. नगरपरिषदेचा महत्त्वाचा समजला जाणारा प्रभाग पाच हा उपनगरातील विठ्ठल मंदिर, police line, B Ed college, Chaitanyanagar, Indiranagar, Jantanagar, गणेशनगरचा काही भाग, स्टेट बँक कॉलनी, प्रांत कार्यालय बंगला आणि पद्मानगर या भागांचा समावेश करतो. या प्रभागातून यापूर्वी रुपाली आवटी आणि माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक यांनी प्रतिनिधित्व केलंय. नगराध्यक्ष राहिलेले विश्वास मुर्तडक पुन्हा काँग्रेसकडून इच्छुक आहेत. त्याचबरोबर रवी म्हस्के, कन्हैया मलिक, बाळासाहेब बनकर, कॉर्नर किराणाचे मालक राजू अभंग, संजय मंडलिक हे नगरसेवक पदासाठी दावेदार आहेत. या प्रभागात एकूण तेहतीसशे सत्तावीस इतके मतदार असून त्यापैकी सोळाशे बेचाळीस पुरुष आणि सोळाशे पंच्याऐंशी महिला मतदार आहेत. वर्षानुवर्ष हा प्रभाग काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र यावेळी महायुतीकडून रवी म्हस्के हे प्रबळ दावेदार मानले जात आहेत, तर काँग्रेसकडून विश्वास मुर्तडक हे अग्रस्थानी आहेत. उपनगरातील हा भाग विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. काही ठिकाणी झालेली कामं आणि अपूर्ण गटार, रस्त्यांचे प्रश्न यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. त्यामुळे या निवडणुकीत मतदार राजा कुणाच्या बाजूनं झुकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सलग पंधरा वर्षे नगराध्यक्ष राहिलेल्या दुर्गाताई तांबे यांची या प्रभागावर विशेष नजर असणार आहे. आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे या नगराध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार असून त्यांच्या प्रचाराची तयारीही सुरू झाल्याची माहिती आहे. दरम्यान महायुतीकडूनही एका हिंदुत्ववादी नेत्याची कन्या उमेदवारी सादर करू शकते अशी चर्चा शहरात रंगली आहे. माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं राबवली. मात्र यावेळी दोनही पक्ष नवीन चेहरे देण्याच्या तयारीत आहेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांचे कट्टर समर्थक बाळासाहेब बनकर हे देखील इच्छुक असून याआधी दोन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षश्रेष्ठींनी सांगितल्यामुळं मागे घेतलं होतं. तर यावेळी नेमकी ते काय भूमिका घेतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान इंदिरानगर परिसरातील बहात्तर कुटुंबांच्या आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे. या विषयावर माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक आणि दुर्गाताई तांबे यांनी प्रस्ताव तयार केले होते. मात्र काही तांत्रिक कारणामुळे तो प्रलंबित राहिलाय. हा मुद्दा प्रचाराचा केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे.
रवी म्हस्के यांच्यासारखा तरुण आणि तडफदार उमेदवार महायुतीकडून आपलं नशीब आजमावू शकतो. त्यामुळं प्रभाग क्रमांक पाच मधील लढत ही निश्चितच रंगतदार ठरणार आहे. नगरपरिषदेची सदस्यांची मुदत संपून पाच वर्ष उलटली आहेत. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवकांनी केलेली कामं जनतेच्या स्मरणात कितपत आहेत हेच यावेळच्या निकालावर ठरणार आहे. नागरिक आता केवळ पक्ष नाही तर काम करणाऱ्या उमेदवाराला मतदान करतील असे संकेत सध्या तरी दिसतायत. गोरक्षनाथ मदने सह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.